हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वात प्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो संपूर्ण भारतात जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. देशाच्या वेगवेगळ्या भागात हा सण वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. उत्तरेकडील राज्यांमध्ये याला मकर संक्रांत म्हणतात, तामिळनाडूमध्ये पोंगल या नावाने ओळखला जातो आणि आसाममध्ये बिहू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये या मकर संक्रांतीला भोगी म्हणून ओळखले जाते आणि गुजरातमध्ये हा सण उत्तरायण म्हणून ओळखला जातो. काल भोगीच्या दिवशी मस्त अशी मिक्स भाजी बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरीसोबत खाल्ली. मकर संक्रांतीच्या सुगड पूजनाची तयारी. तर सुगड व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि सातही बाजूला हळद कुंकवाची बोटं ओढली आहेत आणि मिक्स भाज्या आणून त्याच्यात मी टाकून घेतल्या. नंतर सुट्टे पैसे, तिळगुळाचे लाडू, तिळगुळ, फुलं, हळद कुंकू वाहून घेतलं आणि वस्त्र वाहून सुगडाची पूजा करून घेतली आणि तत्पूर्वी मी देवाची नेहमीची पूजा करून घेतलेली आहे. सर्वात प्रथम आज तिळाचे लाडू बांधून घेत आहे. तर सगळे जेवढे तीळ आणले होते अर्धा किलो ते भाजून घेतले आहेत. भाजले हे कसं ओळखायचं तर ते तीळ चटकायला लागतात आणि थोडा छान वास येतो त्याला. ते भाजून घेतले आहेत आणि मग मिक्सरमध्ये काढून घेतले आहेत. बदाम आहेत ते सुद्धा भा मिक्सरमधनं काढून घेतले आहेत आणि शेंगदाणे भाजून ते सुद्धा मिक्सरमध्ये वाटून घेतले आहेत.
आणि ह्यासाठी वळण्यासाठी तूप पातळ करून घेतलं.
कढईत जवळजवळ अर्धा ते पाऊण वाटी तूप टाकून त्याच्यात बदामाचा कूट आणि मग शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित परतवून घेतलं आहे एक पाच ते सात मिनटं. मग त्यावर तिळाचं कूट ॲड करायचं आहे आणि मग हे मिश्रण पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतर मी काय केलं आहे, या मिश्रणाचे दोन समान भाग केले आहेत. एका मिश्रणामध्ये मिश्रणाच्या अर्ध्या एवढा गूळ घेऊन वेलची पावडर टाकून आणि वळायला सोपे जावेत म्हणून तीन ते चार चमचे तूप टाकून लाडू वळले आहेत.
अशाच प्रकारे दुसऱ्या मिश्रणाचा निम्मा भाग साखरेचा भुरा घेऊन वर वेलची पावडर टाकून तूप तीन ते चार चमचे टाकून ते सुद्धा लाडू वळून घेतले आहेत. तर अशा प्रकारे माझ्याकडे आता दोन प्रकारचे लाडू तयार झाले. एक गूळ टाकून लाडू आणि दुसरा साखरेचा भुरा टाकून बनवलेला लाडू. मी गूळ आहे तो ऑर्गॅनिक गुळाची पावडर वापरते, त्याच्यामुळे काय होतं तो जरा रंग काळपट दिसतो, त्याच्यामुळे मी साखरेचे लाडू सुद्धा बनवून घेतले. तर तुम्ही सुद्धा अशी चिक्की आणि तिळाचे लाडू नक्की करून पहा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.